यंदाचा वर्ष दोन हजार सव्वीसचा भारत सरकारकडून पद्मभूषण पुरस्कार जाहीर झाला. यामध्ये महाराष्ट्राचे माजी राज्यपाल bhagat singh koshyari यांचं नाव जाहीर झालं. त्यानंतर महाराष्ट्रात अनेक नेत्यांनी केंद्र सरकारवर टीका केली. bhagat singh koshyari यांना हा पुरस्कार देऊ नये अशी मागणी केली. तर मंडळी, नेमकं कोश्यारींना हा पुरस्कार जाहीर झाल्यावर महाराष्ट्रात एवढा गदारोळ का तयार झालाय ते समजून घेऊ. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहत आहेत दे दणका. तर bhagat singh koshyari यांना प्रदीर्घ प्रशासकीय सेवा, सामाजिक कार्य व राजकीय योगदान या कार्यांसाठी हा पुरस्कार जाहीर करण्यात आला. कोश्यारी यांनी उत्तराखंडचे मुख्यमंत्री पद भूषवलंय. दोन हजार एकोणावीस ते तेवीस या काळात त्यांनी महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल म्हणून काम केलंय. याच काळात bhagat singh koshyari हे विवादात सापडले. bhagat singh koshyari यांनी एका विद्यापीठाच्या कार्यक्रमात बोलताना महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांवर एक विधान केलं. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर बोलताना शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केला आणि ते म्हणाले की शिवाजी तो पुराने युग की बात है, अब ये नया युग है. अगर युवाओं को अपना आइडॉल मानना है तो डॉक्टर भीमराव अंबेडकर और अभी के नितिन गडकरी जी को मानो, शिवाजी पुराणा हो गया है, असं विधान त्यांनी केलं. या विधानानंतर bhagat singh koshyari यांच्यावर सगळीकडे टीका सुरू झाली. त्यावेळचे महाराष्ट्र काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले यांनी पत्रकार परिषद घेतली व bhagat singh koshyari यांनी माफी मागावी अशी मागणी केली. उदयनराजे भोसले यांनी सुद्धा राज्यपाल bhagat singh कोश्यारींना राज्यपाल पदावरून हटवावं अशी मागणी केली. त्याचबरोबर संजय राऊत, सुप्रिया सुळे या नेत्यांनी सुद्धा bhagat singh कोश्यारींवर टीका केली. हे विधान केल्यानंतरही bhagat singh कोश्यारींनी माफी मागितली नाही. उलट त्यांनी मी शिवाजी महाराजांचा अवमान केला नाही असं सांगितलं. एवढ्यावरच ते थांबले नाही. पुढे छत्रपती संभाजीनगरला एका कार्यक्रमात बोलताना त्यांनी जर संत रामदास नसते तर शिवाजीला कोणी ओळखलं नसतं असं विधान केलं. या ठिकाणी देखील त्यांनी शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केला. यानंतर सगळीकडूनच कोश्यारी टार्गेटवर आले. bhagat singh koshyari मुद्दाम ठरवून शिवाजी महाराजांचा अवमान करत आहेत का हे सगळीकडे पसरलं. याच काळात दोन हजार एकोणावीसला महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं होतं. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते. या काळात महाविकास आघाडी सरकार विरुद्ध राजभवन हा संघर्ष जोरात पेटला होता. त्याचं कारणही तसंच होतं. उद्धव ठाकरेंच्या सरकारनं कुठलाही निर्णय घेतल्यावर राज्यपाल म्हणून bhagat singh koshyari त्यावर सही करत नव्हते. विधान भवनात मान्य झालेले बिल राजभवनात राज्यपालांच्या सहीसाठी आल्यावर bhagat singh koshyari त्याला टाळत होते. राज्यपाल नियुक्त बारा आमदार लवकरात लवकर निवडावे यासाठी महाविकास आघाडी सरकारकडून राज्यपाल कोश्यारी यांना अनेक वेळा पत्र पाठवण्यात आले, पण कोश्यारी यांनी त्या काळात राज्यपाल नियुक्त बारा आमदार निवडलेच नाही. याच काळात सगळ्यात मोठा ट्विस्ट बघायला मिळाला तो म्हणजे पहाटेचा शपथविधी. उद्धव ठाकरेंचं सरकार पाडण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी राष्ट्रवादीच्या अजित पवारांना सोबत घेत पहाटे पहाटे राजभवनात जाऊन bhagat singh koshyari यांच्या समोर मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली.
मात्र हे सरकार टिकलं नाही. अजित पवार पहाटे तयार झालेल्या सरकारमधून बाहेर पडले आणि हे सरकार कोसळलं. यानंतर शिवसेनेतून चाळीस आमदार घेऊन एकनाथ शिंदे यांनी देवेंद्र फडणवीसांसोबत सरकार स्थापन केलं. यावेळी उद्धव ठाकरेंना बहुमताचा आकडा सिद्ध करण्यासाठी राज्यपाल कोश्यारी यांनी उद्धव ठाकरेंना पुरेसा वेळ दिला नाही अशी त्यांच्यावर त्या काळी टीका झाली. bhagat singh koshyari हे मूळ राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सेवक आहेत, त्यामुळे त्यांच्यावर संघाच्या विचारांचा पगडा होता. भारतीय जनता पक्षाबद्दल प्रेम होतं व दुसऱ्या बाजूला महाराष्ट्राचे राज्यपाल असताना त्या काळी महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाचे सरकार नव्हतं, त्या जागेवर महाविकास आघाडीचे सरकार होतं. याच कारणानं bhagat singh koshyari यांना महाविकास आघाडी सरकारचे विचार पटत नसल्यानं राज्यपालाची तटस्थ राहण्याची भूमिका न पाळता कोश्यारी यांनी भारतीय जनता पक्षाचे सरकार कसं आणता येईल यासाठी प्रयत्न केले असा त्यांच्यावर त्या काळी आरोप करण्यात आला. त्याच काळात शरद पवारांनी देखील मी माझ्या उभ्या आयुष्यात सत्तेमध्ये लुडबुड करणारा राज्यपाल पाहिला नाही असं विधान केलं होतं. दोन हजार तेवीस नंतर भगतसिंग कोश्यारींना महाराष्ट्राचे राज्यपाल पद सोडावं लागलं. आज भारत सरकारनं कोश्यारी यांना पद्मभूषण पुरस्कार जाहीर केला. कोश्यारी यांनी उभं आयुष्य राजकारण, प्रशासन आणि सामाजिक कार्य यामध्ये मोठं योगदान दिलंय. यामुळे भारत सरकारनं त्यांना हा पुरस्कार जाहीर केलाय. पण मंडळी, असं असलं तरी दोन हजार एकोणावीस ते तेवीस मध्ये कोश्यारी यांनी महाराष्ट्राच्या राज्यपालाचं पद भूषवल्यावर अनेक चुकीची विधानं केली. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना अखंड हिंदुस्थान दैवत मानतो त्यांचा अवमान करण्याचा प्रयत्न केला. व्यक्तींचं कार्य जरी मोठं असलं तरी सुद्धा कुठलाही देवताचा अवमान करणं हे त्याला शोभणारं नाहीये. या गोष्टींमध्ये सरकारनं राजकारण न आणता योग्य विचार केला पाहिजे. तर मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? bhagat singh koshyari यांना हा पुरस्कार देणं योग्य आहे का? हे आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.